नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय का की मोठ्यात मोठ्या समस्यांची उत्तरं अगदी साधी असू शकतात? आज आपण अशीच एक गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट आपल्याला विचार करण्याची एक जबरदस्त, एक शक्तिशाली पद्धत शिकवेल. चला तर मग सुरू करूया. तर या कथेची सुरुवात होते एका आव्हानाने. आणि हे आव्हान असं आहे ना की पहिल्यांदा ऐकल्यावर कुणालाही ते अशक्यच वाटेल. आणि ते कोडं आहे की अशी एखादी वस्तू शोधता येईल का जी आपलं संपूर्ण घर भरून टाकेल, पण तिची किंमत जवळजवळ काहीच नसेल? हं? आहे की नाही गमतीशीर प्रश्न? याच कोड्याभोवती आपली सगळी गोष्ट फिरते. आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. हे आव्हान अजून कठीण बनवलं होतं त्यासाठीच्या बजेटने, जे होतं फक्त आणि फक्त 10 रुपये. हो, बरोबर ऐकलत, फक्त 10 रुपयात पूर्ण घर भरणारी वस्तू आणायची होती. कमाल आहे ना? चला तर मग आता भेटूया त्या कुटुंबाला ज्यांची ही गोष्ट आहे. तर सहजपूर नावाच्या एका छोट्याशा गावात केशव नावाचा एक शेतकरी राहायचा, आपल्या पत्नी लक्ष्मी आणि दोन मुलांसोबत, आरव आणि सायली. बघा किती आनंदी आणि सुखी कुटुंब आहे हे. आणि मग एके दिवशी वडील केशव यांनी आपल्या दोन्ही हुशार मुलांना, आरव आणि सायलीला, तेच कोडं घातलं. आणि बस, इथूनच त्या मुलांच्या खऱ्या परीक्षेला सुरुवात झाली. आता साहजिकच आहे, हे ऐकून मुलं तर गोंधळीच. त्यांच्या डोक्यात एकच विचार सुरू झाला, अरे, इतकी स्वस्त वस्तू आणि ती पूर्ण घर भरेल, हे कसं शक्य आहे? तर आता सुरू झाला तो उत्तराचा शोध. दोन्ही मुलांनी हे आव्हान स्वीकारलं आणि कोडं सोडवायला सुरुवात केली.
पण हा प्रश्न इतका अवघड होता की ते दोघंही अगदी खोल विचारात पडले. काय असेल याचं उत्तर? त्यांना काही केल्या सुचेना. त्यांचं डोकं अक्षरशः भंडावून गेलं होतं.
पण त्यांनी हार नाही मानली. ते उठले, घराबाहेर पडले आणि चालता चालता वेगवेगळ्या कल्पनांचा विचार करत उत्तराच्या शोधात निघाले.
ते एका दुकानात पोचले. तिथे त्यांना अनेक वस्तू दिसल्या, पण छे, कोणतीच वस्तू त्यांच्या वडिलांच्या त्या अटीमध्ये बसत नव्हती. म्हणजे कोणतीच वस्तू इतकी मोठी किंवा इतकी स्वस्त नव्हती की ती अख्खं घर भरून टाकेल.
बराच वेळ झाला, खूप विचार केला त्यांनी आणि मग अचानक त्यांच्या डोक्यात एक कल्पना चमकली. जणू काही वीजच कडाडली. एक अशी कल्पना जी सगळं काही बदलून टाकणार होती. तर मग काय होती ती साधी पण तितकीच हुशारीची कल्पना? चला पाहूया. त्यांनी विकत घेतली एक अगदीच साधी वस्तू, एक छोटासा मातीचा दिवा, एक पणती. किती आश्चर्य आहे ना, इतक्या मोठ्या अवघड कोड्याचं उत्तर इतकं साधं असेल असं कोणाला वाटलंच नसतं.
मग त्यांनी काय केलं? अगदी सोपं. त्या दिव्यात तेल भरलं, एक कापसाची वात बनवली आणि तो दिवा पेटवला.
आणि मग काय, त्या एका छोट्याशा दिव्याने बघता बघता संपूर्ण घर भरून गेलं. वस्तूंनी नाही, तर लख्ख प्रकाशाने. यालाच म्हणतात कल्पकता. घर खरंच भरलं होतं, पण एका वेगळ्याच अर्थाने.
मुलांची ही हुशारी बघून त्यांच्या आईवडिलांना जो आनंद झालाय ना, तो शब्दात सांगता येणार नाही. त्यांना खूप अभिमान वाटला. "वाह, तुम्ही तर कमालच केली," असं म्हणत त्यांनी मुलांना शाबासकी दिली.
तर ही झाली गोष्ट. पण या गोष्टीतून शिकण्यासारखं काय आहे, या कथेचा खरा अर्थ काय आहे, याकडे आता आपण वळूया.
ही गोष्ट आपल्याला लॅटरल थिंकिंग म्हणजे काय हे शिकवते. त्यालाच आपण तिरकस विचार असंही म्हणू शकतो. म्हणजे काय, तर कुठल्याही समस्येवर नेहमीच्या सरळ मार्गाने विचार न करता जरा वेगळ्या, जरा हटके दृष्टिकोनातून पाहणं. आरव आणि सायलीने नेमकं हेच तर केलं होतं.
तर मग या गोष्टीतून आपल्याला कोणते महत्वाचे मुद्दे मिळतात? सगळ्यात पहिलं म्हणजे सृजनशील विचार करण्याची ताकद. आरव आणि सायलीने घर भरणे या शब्दांचा नेहमीचा अर्थ घेतला नाही, त्यांनी त्याचा एक वेगळाच क्रिएटिव्ह अर्थ लावला. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्याही वस्तूचं खरं मूल्य हे तिच्या किमतीत नसतं, तर तिच्या परिणामात असतं. बघा ना, 10 रुपयांच्या त्या पंतीने ते काम केलं जे कदाचित हजारो रुपयांच्या वस्तूही करू शकल्या नसत्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मोठ्यात मोठी आव्हानंसुद्धा कधीकधी अगदी साध्या सोप्या उपायांनी सुटू शकतात. गरज असते ती फक्त चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करण्याची.
आणि आता जाता जाता हा एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. अशी कोणती एखादी छोटीशी कल्पना, एखादा छोटासा दिवा आहे जो आपल्याही जगात भरपूर प्रकाश आणू शकेल? यावर नक्की विचार करा.